आज दक्षिणेकडील चित्रपट संपूर्ण भारतात आणि जगभरात यश मिळवत असतानाच दक्षिणेकडील एका प्रसिद्ध डायरेक्टर सिमी आणि रॉबिन यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवत रील स्टार हा महत्त्वाकांक्षी मराठी चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतलाय. मराठीतील सुपरस्टार प्रसाद ओक, राष्ट्रीय पुरस्कार विजेते नागराज मंजुळे यांचे बंधू भूषण मंजुळे आणि अभिनेत्री उर्मिला जगताप यांसारखे दमदार कलाकार प्रमुख भूमिकेत असलेला हा चित्रपट चौदा नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील सिनेमागृहात प्रदर्शित होत आहे.
तू काय तुझं इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझमचं स्किल दाखवून चॅनलला प्रॉब्लेममध्ये आणतोस का?
रील स्टार या चित्रपटाच्या केंद्रस्थानी एका सामान्य माणसाचा संघर्ष आहे. भानुदास नावाच्या एका रस्त्यावरील विक्रेत्याच्या जीवनावर आधारित ही कथा आहे.
आणि ही काही कुठली कुकडअप स्टोरी नाही आहे.
आपल्या आयुष्यातील एका छोट्याशा स्वप्नाच्या पूर्ततेसाठी त्याला ज्या ज्या सामाजिक राजकीय वास्तवाचा, रहस्य आणि थराराचा सामना करावा लागतोय, तो या चित्रपटात प्रभावीपणे मांडण्यात आलाय.
सायकलवरती साधा सामान विकतो, पण रील खरंच खूप मस्त बनवतो.
प्रसाद ओक यांची या चित्रपटात एका पत्रकाराची
मी काय म्हणते, घ्यायची का आपण बी गाडी?
आपली परिस्थिती कशी आहे?
महत्त्वपूर्ण भूमिका आहे, तर भूषण मंजुळे यांनी
एक तर धंदा खराब आहे.
मी काय म्हणते, तात्यांना विचारून बघता का तात्यांच्या बँकेत?
मध्यवर्ती भूमिकेतून एक सामान्य माणूस म्हणून सत्तेविरुद्धचा लढा साकारलाय.
तात्या राजकारणी माणूस आहे, त्याच्या नको नादी लागायला उगं.
या चित्रपटाद्वारे दिग्दर्शक सिमी आणि रॉबिन यांनी मराठी प्रेक्षकांना केवळ एक मराठी चित्रपट नव्हे तर एक विचार देण्याचा प्रयत्न केलाय.
होईल ना आपलं स्वप्न पूर्ण?
माझ्याकडे एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे.
लोकशाहीमध्ये सामान्य माणसाची ताकद किती मोठी आहे, एक सामान्य माणूस सत्याच्या बाजूने उभा राहिला तर तो संपूर्ण सिस्टीम
बॉम्ब फेकणारा तुमच्यातला होता ना?
न्यूज रूम एक्सक्लुझिव्ह.
वठणीवर आणू शकतो, असा ज्वलंत संदेश घेऊन येणाऱ्या या चित्रपटाविषयी तसंच कलाकारांच्या भूमिकेबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी रील स्टारच्या
पोलिसांच्या कर्तव्यनिष्ठेची जागा मनी आणि मसल पॉवर असलेले गब्बर घेतात, तेव्हा अशा सामान्य माणसाला न्याय मिळत नाही.
ते लोक आपल्या
कलाकारांसोबत खास बातचीत केली.
माझ्यासोबत सध्या रील स्टारचे स्टारकास्ट आहेत. आपण प्रसाद ओकजींची पहिला सुरुवात करूया. प्रसादजी, आमची भूमिका तुम्ही साकार करताय, त्याविषयी काय सांगाल?
हा, म- मस्त एक्सपिरियन्स होता. ऍक्टर होण्याचा एक फायदा असतो, ऍक्टरला डॉक्टर होता येतं, इंजिनियर होता येतं, तसंच पत्रकार पण होता येतं. पण ऍक्च्युली या ज्या म्हणजे ही जी या ज्या सगळ्या अम, अ, हुद्दे आहेत, हे प्रत्यक्षात खूप अवघड आहे. डॉक्टर होणं, इंजिनियर होणं सोपं नाही, तसं पत्रकार होणं पण सोपं नाही. ऍक्टर म्हणून त्या त्या भूमिका करत असताना त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं. सो या निमित्ताने मला पत्रकारांच्या आयुष्यातली स्ट्रगल्स काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांचे संघर्ष काय आहेत, कशा पद्धतीचं आयुष्य त्यांना जगायला लागतं, या सगळ्या गोष्टींचा अ, अभ्यास करता आला, अंदाज घेता आला आणि मजा आली त्यामुळे ओव्हरऑल.
तर थोडंफार काय सांगाल ह्या पिक्चरबद्दल?
हा चित्रपट तुम्ही जसं टॅगलाईन बघितली तर सामान्य माणसाच्या लढ्याची असामान्य कहाणी आहे. तर अ, भूषण हा या चित्रपटाचा नायक आहे. अ, अत्यंत सामान्यपणे आयुष्य जगणारा एक अ, फेरीवाला आहे आणि त्याच्या आयुष्यात एक अ, घटना काहीतरी घडते. ॲट the same time मी माझं आयुष्य वेगळ्या ट्रॅकवर जगतोय आणि माझ्या आयुष्यात काहीतरी एक वेगळी घटना घडते.
आणि ह्याच्या आयुष्यात घडलेल्या घटनेमुळे हा माझ्याशी जोडला जातो आणि माझ्या आयुष्यात घडलेली घटना त्याच्याशी संबंधितच असते. आणि मग आम्ही दोघं मिळून कसा संघर्ष करतो त्या गोष्टीचा आणि मी याला कशा पद्धतीने त्या अडचणीतनं बाहेर काढतो, त्या संकटातनं बाहेर काढतो, त्याला त्याच्यावर झालेल्या अन्यायाला मी न्याय देऊ शकतो का नाही आणि देतो तर कशा प्रकारे देतो मिळून, त्या सगळ्या प्रवासाची गोष्ट म्हणजे रील स्टार.
स्टिंग ऑपरेशन करताना काय मजा आली तुमचं?
हा नाही, ते मला सांगता नाही येणार, ते पिक्चर बघायला लागेल. <laughs>
अ, माझ्याबरोबर अ, भूषण मंजुळे, त्यांच्याशी जाणून घ्या. काय सांगाल, नागराज मंजुळेचे भाऊ तुम्ही यात त्या पिक्चरमध्ये काम करताय?
हो, निश्चितच. <clears throat> म- मी ना- नागराज मंजुळे यांचा लहान बंधू भूषण मंजुळे. आजपर्यंत त्यांच्या भू- अ, चित्रपटामध्ये छोट्या छोट्या भूमिका केल्या आहेत. आज पहिल्यांदा मुख्य भूमिकेत मी आहे आणि तेही आनंदाची आणि खूप जमेची बाजू ह्या फिल्मची म्हणजे प्रसाद दादा हे माझ्या अ, सोबत फिल्ममध्ये आहेत. अ, मोठी भूमिका आहे त्यांची माझ्या इतकीच. अ, आणि ह्या सिनेमाचा एक अ, कथेचा भाग म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं अ, नायक आहोत त्या सिनेमाचे दोघंही. अ, जी- ज्या पद्धतीनं भानू भानुदास भोगत असतो ह्या सगळ्या अ, संघर्षामुळे, तो जो ह्या फिल्ममध्ये जो त्याचा त्रागा झालेला आहे आणि तो जो काय फाईट करण्याचा विचार करतोय, त्याला एक बळ देणारा माणूस म्हणजे अ, सुमित राणे. ह्या फिल्ममध्ये खूप दमदारपणे सरांनी अ, तो अभिनय केलेला आहे त्या पात्राचा. कारण की पत्रकार पत्रकाराच्या भूमिकेत अ, कदाचित ते जसं सांगतात की पहिल्यांदा किंवा त्यांनी केलेल्या भूमिका सुद्धा त्यांना आठवत नाहीत, पण एक असा पत्रकार की जो निर्भीड आहे आणि त्याला ॲक्शन त्याच्या वाट्याला आली आणि ती खूप दमदारपणे सरांनी केली आहे. एक अ, आपण बघायला गेलो तर हा सिनेमा अ, हा खरा तर एका सामान्य माणसाच्या अ, लढ्यावर भाष्य करणारा सिनेमा असला तरी हा सिनेमा ह्या सगळ्या अ, म्हणजे फायटिंग असेल, टेक्निकली सगळ्या गोष्टी असतील, म्युझिक असेल, ह्या सगळ्यांचा एक खूप मोठा अ, अं, सहकार्याचा भाग म्हणून तो ह्या सगळ्या गोष्टींना स्वीकारतोय. म्हणजे ह्या पात्रांची एक खासियत फिल्ममध्ये अशी आहे.
रिअल लाईफमध्ये आपल्या पाठीमागे एक स्त्री असेल तर आपण खूप काही करतो. तुमच्याही पिक्चरमध्ये एक स्त्री पाठीमागे, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच, म्हणजे अ, अ, दिवसातला खूप मोठा काळ म्हणजे लहानपणापासून आपलं नंतर लग्न झाल्यानंतर आपण पत्नीसोबत असतो आईनंतर, तशीच ती पत्नी जी की अ, सगळ्याच अर्थानं ती नवऱ्याला सपोर्ट करते, ती त्याच्या मुलाची आई आहे आणि ती त्याची पत्नी आहे. आणि हा संघर्ष ती माझ्याबरोबर फिल्ममध्ये करते. माझी अं, बायको अनिता उर्मिला जगताप हिनं तो खूप दमदारपणे रोल केलेला आहे. आणि तुम्ही जसं म्हणताय की अर्धांगिनी ही खरंच अर्धांगिनी असते, कारण की तुम्ही जरी पुरुष म्हणून बाहेर खूप अ, कष्ट करत असला, कमवत असला, पण तुमचा जो जीव आत्मा तुमच्या लेकरांमध्ये आणि तुमच्या बायकोमध्ये अडकलेला असतो. तर ती पत्नी त्या दोन तुमच्या काळजाच्या तुकड्यांना, मुलांना आणि स्वतःलाही सांभाळता सांभाळता तुमच्या सोबत संघर्षाला तोंड देणं हे तिच्या वाट्याला आलेलं आहे. तर निश्चितच ती खूप दमदारपणे अ, स्त्री म्हणून आणि एक अ, स्त्री पात्र तर खरंच ते छान लिहिलं गेले, ते तितकंच दमदारपणे उठवलं ते उर्मिला जगताप जी माझी कोस्टार आहे फिल्ममध्ये, तिनं माझ्या पत्नीचा रोल केलेला आहे.
प्रसादजी, काय सांगाल प्रेक्षकांना, हा पिक्चर कधी रिलीज होते, काय आव्हान द्याल?
चित्रपट प्रदर्शित होतोय चौदा नोव्हेंबरला, बालदिन आहे, त्यामुळे घरातल्या लहान लहान मुलांना घेऊन हा चित्रपट आपण बघू शकता.
घरातली प- कुटुंबातलं प्रत्येक सदस्य एन्जॉय करेल, प्रत्येकाला चित्रपट नक्की आवडेल अशी आशा वाटते.
माझ्याबरोबर उर्मिला जाई, त्यांच्याशी जाणून घ्या त्यांचा ह्या थेट पिक्चरमध्ये काय रोल होता. म्हणजे काय सांगाल या रोलबद्दल तुमच्या?
मी अनिता नावाची भूमिका केली आहे, जी ब्युटी पार्लर चालवणारी आहे आणि अनिता खूप साधी सरळ अ, बाई आहे, निरागस आहे ती. ती अ, जेव्हा नवऱ्याचे रील्स बघत असते तेव्हा अ, बाहेरचे लोक जेव्हा रील्स बघत असतात तेव्हा तिला एक थोडीशी जलसी आहे की अ, मुली पण तिच्या त्याच्या रील्स बघतायत आणि फॅन्स आहेत. सो एका डायलॉगमध्ये, अ, एका एका सीनमध्ये ती म्हणते की आजकाल लय पोरी तुझ्या रील्स बघायला लागल्यात. तर तेव्हा तो म्हणतो की हां, रील स्टार आहे मी, तर बघणारच ना. सो अशी ती आहे म्हणजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, बाकीच्या सगळ्या कॅरेक्टर्सचे अ, एक वेगळा संघर्ष बाहेर चालू आहे आणि माझा जो संघर्ष आहे तो वेगळा चालू आहे. म्हणजे भूषण म्हणजे अ, जो अ, भानुदासची भूमिक भूमिका केली आहे त्याने, त्याने इतकं उत्तम अ, रित्या सगळ्या सांभाळून घेतल्यात गोष्टी आणि त्याला सपोर्ट करणारी अनिता भानुदासला ती मी आहे. आणि मला असं वाटतं की ती भूमिका कुठेतरी माझ्या जवळची आहे. आणि अ, म्हणजे मी दहावी बारावी नंतर जर लग्न केलं असतं तर मला असं वाटतं की ती अनिता मी असते. सो येस, अशी अनिता आहे ती.
प्रेक्षकांना काय सांगाल, हा पिक्चर कधी रिलीज होतोय, काय आव्हान कराल?
चौदा नोव्हेंबरला आमची फिल्म रील स्टार तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होतीये. सगळ्यांनी जाऊन नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि घराघरातली स्टोरी आहे, असं नाही आहे की अ, या या कॅटेगरीने फिल्म बघायला पाहिजे. तुमच्या मित्र मैत्रिणींना, फॅमिलीला सगळ्यांना घेऊन जा, तुम्हाला नक्की आवडेल फिल्म आमची.
एक सामान्य माणूस काय करू शकतो हे या पिक्चरमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरामॅन दत्ता प्रसादसह Kiran Jadhav, news Marathi twenty four into seven.